पडद्याच्या पाठिंबा घेऊन आमच्या लेकराचा वाटळ करायला लागला तर मी मंडल कमिशन चॅलेंज <coughs> होतोय का नाही होत हे त्याला पक्का माहित म्हणून ते लाज आल्या पण मला गोरगरीबांचा वाटळ करायचं नाही त्यासारखी वाईट नियत आमची नाही पण ओबीसी बांधवांना त्याला फोन करून सांगा तू नीट आहे तू राजकारणी तो यासाठी आमचं नको कारण आमच्या लेकराचे मुर्दे पडायला लागले आरक्षणामुळे मी समोर येऊन बोलायला ते बचकतात त्यांचं असं म्हणणं आहे की जरंगे पाटलांचा घातपात त्यांची माय त्यांना प्रेमापुटी वाटतंय एकूण चित्र दिसतंय कारण हे कुंकड भावशाळ्यासारखं बोलतय त्यामुळं त्यांना ती एकूण दिसतंय आणि लोक वातावरण सभेतल्या काही ओबीसी बांधव सुद्धा टाळ्या वाटल्या तिथल्या पत्रकार बांधवाने सुद्धा सांगितलं की याला म्हणते काम करणं कारण तो तिकडून सांगतो कोणतरी पी एस आय तिथला बोलला नुसता म्हणून त्याला एसपी नोटीस दिली तो काय केलं माझ्याबद्दल काहीतरी कोणतरी बोललो होतं तर त्याला त्या जातीला त्रास व्हायला लागला तुम्ही बळ दिल्यामुळं जरा थांबवायचा विचार करा कधी काळी जातीचा विचार करा जात संपू देऊ नका हो कारण तो इतका फडफड करायला लागलाय आणि किती दिवस ना ता ता करी नाही घेण नाही झालं तर आता निवडणुका पोहोचकरी ते असंही मग तुम्ही एक ध्यानात ठेवा तुमच्या त्या बळामुळं इकडं मराठा समाजाला खूप त्रास व्हायला लागला कुठं झेंडे काढण कुठं बोर्ड काढून तुम्हाला माहिते तेवढच एक गाव आहे तिथं बाजून सगळ्या मराठ्यांचे उद्या जर दुश्मनी कायमची लागली तर तुला काय होतं तू बस शिंती झोपशी यांचे कायमचे दुश्मनी लागन म्हणून मी रात्री ते शांत सगळ्या त्यांच्या जाऊन सांगितले परत मराठ्यांनी शांत राहायचं अजिबात अंगावर जायचं आणि ओबीसीने सुद्धा यायचं नाही त्याचं ऐकून आपलं वाटल करून घेऊ नका एकदा जर तीड पडला ना आयुष्यभर <ến Vinímesi> <स्तवीक> भर तीड निघणार ना झेड प्लस नाही आता ते समाजाचं म्हण नाही समाजाबद्दल मी नाही बोलू समाजाचं समाजाच शेवटी माया आहे समाजाला <भी> समाजाला जे वाटतय ते वाटतय त्यामुळं समाजात मी मी काय परत समाजाला कसं नाराज मी करायचं पण सरकार आपल्यासाठी नाही मी ते कोण बांधव माझ्यासाठी मागणी करते सरकार आपल्यासाठी नाहीये जे शांततेचं आव्हान करत त्यासाठी सरकार नाहीये जे प्रामाणिक कायद्याची मागणी करत त्याच्यासाठी सरकार नाहीये जे आडमुठी मागणी करन जो जाती तीड निर्माण नह करण जे कोयत्याची भाषा करतो जो चप्प्या करू नका म्हणतो जेव्हा असे ओबीसी बांधवात मराठ्यात वाद लावतो त्याला त्याला पुरवणार सरकार त्याला पुरवतो कारण शेवटी ग्रह विभाग कसा चालवायचा तर ग्रह विभागाचे नवीन नियम येत वाटतं की जे असे भाषा बोलल त्याला पूर्वी जायचं गुन्हे कोणाचे मागं घ्यायचे त्यांच्याकडे येणाराचे किंवा त्यांचं ऐकणाराचे बाकीच्यावर टाकायचे बहुतेक असे नवीन एक ग्रह विभागाचे रूल निघालेत वाटतं बहुतेक राजकी माहित नाही आम्हाला पण त्यांना पूर्वी जायचं जे कोणीच काही करत निष्पा उठलायचे आणि मध्ये टाकायचे जे करते त्याच्या गळ्यात आठ घेऊन घेऊन टाकायचे चालायचे असे काहीतरी नवीन नियम निघलेत वाटतं ग्रह मंत्रालयाचे त्याला घेऊन फिरायचं संग काही त्यांनी किती घोटाळा केलेला असो तरी त्याला घेऊन फिरायचं त्याला कपडे घेऊन द्यायचे त्याला टोपी टावेल घेऊन द्यायचं एक त्याला सुपारी नारळ द्यायचं पान द्यायचं खायला करदोडा द्यायचा त्याला बांधायला नरड्याला नाही कमराला म्हणजे हे बौद्धिक ग्रह विभागाचे नवीन रूल निघाले जे ज्या किंवा त्यांनी त्यांच्या ऍक्टिव्हिटीची दखल तुम्ही घेत आहात म्हणून ते चर्चेत आहेत जर तुम्ही बेदखल केलं तर महाराष्ट्रात फारशी त्याची दखल कोणी घेणार नाही अशी चर्चा आहे तुम्हाला मॅबेनच ते घेतले पण ते बोल लग्ला नाही नि गद्दम <laughs> राज्यामध्ये चर्चा आहे किंवा त्यांची लोक दखल घेतात संपल्याच होत ते मधून आल तर त्याला कोणी गिणीतच नव्हतं परत जाणार होत वाटतं ते मधी पण थांबिल कारण गृह मंत्रालयाचे काही रूल आहेत काही केशे माग घ्यायचे त्याच्यामुळं वाचायला ते असं ते कारण नवीन रूल आहेत आणि आमच्यावर केशे टाकायचे रूल आहेत नवीन काही नाही केलं तरी बी आमच्या टाकायचं मराठ्यावर तुमचा असा दावा आहे का की मंत्री भुजबळ यांचं पुनर्जीवन तुम्ही त्यांना पुनर्जीवन दिलेलं आहे हा मी काय पुनर्जीवन दिलं तर बाद घ्यायला <laughs> आताच असतं तर मी काय नाही तुम्ही जर दखल घेतली नसती तर एवढे चर्चेत आली नसते असं म्हणणं ते आतून पडद्या मागून ते काड्या करताय ना त्याच्यामुळे त्याला पुढं घ्यावा लागत माग कौर तू अधिवेशन घ्या आणि कायदा करा विषय मार्गी लावा पण पंधरा तारखेला नियोजित विशेष अधिवेशन घ्यायचं सरकारने जाहीर सणा त्याला काही तेच फक्त ते म्हणत असं उलट आम्ही म्हणतो तसं नाही तो म्हणतो तसं व्हायला लागले आमच्या पोरावर केशी आता मला सांगा ओबीसी बांधव मराठा बांधव दोघं नाच लावले एक ते एक आनंद असतो लोकशाही दिलेला अधिकारी आनंदात ते गाणं कुणी आणलंय कोणी मला नाही माहिती ते म्हणतो गाणं चिल्लर गोष्टीवर ध्यान देत आता उपोषण सुरू झालेलं आहे उपोषण किती दिवस चालेल हे सरकारच्या निर्णयावर अवलंबून आहे पण या अडचण आता तुम्ही उपोषण सुरू केलेलं आहे उपोषण सुरू होऊन तुमचं वीस मिनिटं झालेली आहे